श्री स्वामी समर्थ. आज आपण माघ विजय एकादशीचे व्रत कसे करायचे आणि या व्रताचे पूजन केल्यामुळे आपल्याला काय लाभ मिळतात याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. मराठी वर्षातील माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो. यंदाचे माघ आणि फेब्रुवारी हे दोन्ही महिना आता सांगतेला आले आहेत. माघ महिन्याची समाप्ती होतानाही अनेक सण, उत्सव, व्रत वैकल्य साजरी केली जाणार आहेत. महाशिवरात्रीचा मोठा सण साजरा करण्यापूर्वी श्री विष्णूंना समर्पित एकादशीचे व्रताचे आचरण केले जाणार आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी विजया एकादशी नावाने ओळखली जाते. माघ महिन्यातील एकादशीचा शुभ मुहूर्त, व्रताचरणाची सोपी पद्धत कोणती, त्यांचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशी येते. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळ्या आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीचीही नावे अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशीच्या नावावरून त्यांचे मोठे वेगवेगळे आणि महत्त्व विशद होत असते. मराठी वर्षात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान विष्णूंचे पूजन केले जाते. पद्मपुराणानुसार भगवान शंकरांनी स्वतः नारदजींना उपदेश करताना सांगितले होते की एकादशी तिथी शुभ असून विजया एकादशीचे व्रत करतो त्याला पुण्यफलप्राप्ती होते. तसेच हे व्रत पाळल्याने माणसाला प्रत्येक कामात यश मिळण्याची संधी वाढते अशी श्रद्धा आहे. विजया एकादशी ही सोमवारी 24 फेब्रुवारी 2025 रोजी आहे आणि भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे सोमवारी 24 फेब्रुवारी 2025 रोजी माघ विजया एकादशी व्रत आचरावे असे सांगितले जाते. काही मान्यतानुसार रामायणात सीता मातेच्या अपहरणानंतर लंकेवर विजय मिळवण्यासाठी प्रभू श्रीरामांनी विजया एकादशीचे व्रत केले होते असे सांगितले जाते. ब्रह्माजींनी नारदजींना सांगितले होते की जो साधक या व्रताचे महात्म्य ऐकतो किंवा वाचतो त्याला वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. माघ विजया एकादशी व्रताचरणाची सोपी पद्धत कोणती ते पाहूया. विजया एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा लागतो. श्री विष्णूची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्यांचा नैवेद्य दाखवावा. मुख्यतः अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, ऋतुकुलद्रव, फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार पूजन करावे. षोडशोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी.
माघ विजया एकादशी व्रताची सांगता कशी करावी? तर विजया एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूचे आभार मानावे. व्रत आचरण काळात कोणत्या बाबतही अपशब्द बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसे व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकाबद्दल विष्णूंच्याकडे क्षमा याचना करावी. श्री स्वामी समर्थ.